नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललो फॅमिली सोबत फिरायला. कुठे चाललो?
Welcome to channel, my my channel, welcome.
अजून काय बोलायचं आहे? बोलायचं आहे काय?
ओ ओ ओ थांबा, ओ ओ ओ ओ ओ.
आता काय चाललं? आता काय चाललं शेंगशील तर आता काय चाललं?
आम्ही चाललो आता गणपतीपुळेला.
गणपतीपुळे.
Welcome to my channel. Welcome to my, my channel. Welcome.
नाही, थांब, नाचू दे. बाई आयल्या, बाई आयल्या, बाई आयल्या. बस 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 बस, बसा, बसा.
हे सगळं आहे ते. लसूण लसूण आमच्या दादाच नाही ह्याला बसून.
अजून कोणाला नाव घ्यायचं आहे?
पाटावर बसून.
मंडळी, नाश्त्याला थांबलेलो आहोत. नाश्त्याला काय इडली, वडा आणि चटणी एक नंबर आहे. सगळी नाश्ता करायला बसले.
इथं भेटला कोण? नायकांचा मान. काय म्हणाला?
चंद्रकला गेली पाण्याला, तिथं भेटला तिला कोण?
पाण्याला.
परभ्या.
हा चार चंद्रकांत काय म्हणाला?
तो तिला काय म्हणाला? ती चाल
केस
ए, पाण्याला तिथं तिला भेटला कोण? प्रभाकर. तो तिला काय म्हणाला?
काय म्हणाला?
ए भोला शंकरा, ए भोला शंकरा, आवडतो ला वडापावची, आवडतो ला भजी पावची, भजी पावच्या पावाची. पाण्याला रामकरचा रम्या, तो तिला काय म्हणाला?
काय म्हणाला?
अरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ममता वहिनी गेली पाण्याला, तिथं भेटला कोण?
पाण्याला. कोण? रोशन रोशन
रोशन. टप्पू की पापा. तो गाणी तसं काय आहे का गाणी तिथं?
ए हॅलो टप्पू के पापा.
ए हॅलो रे हॅलो. निलिमा गेली पाण्याला, तिथं तिला भेटला कोण?
पाण्याला.
प- पाण्याला काय झालं गेली डोंगरावर का काय?
खारीन खारीन खारीन.
विहिरीवर. खारीन
नाही,
विहिरीवर. निलिमा गेली विहिरीवर पाण्याला, तिथं भेटला तिथला कोण?
पाण्याला. कोण?
पाटलांचा वॅक्सिन. यॉक्सी. तो तिला काय म्हणाला?
काय म्हणाला?
काय म्हणाला बोला.
बोला.
काय तुम्हाला नाही.
आई आवडा विचार केला.
सगळ्यां परीस माझा भरतार बरा गो, भरतार बरा. काठी जेवून काटा काढतान गो.
हा, हे बरोबर आहे. काटा करीन काटा.
अर्धा तासाच्या वर झाला आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो. ट्रॅफिक सुटाचं काही नाव नाही. सगळे कंटाळले, सारे पण कंटाळले ना? कंटाळले सगळेच, पोरं पण सगळे कंटाळले.
प्लीज सर करा.
ऐसा चांगला. तुझं पण चॅनल आहे ना?
माझा पण.
नाव सांग.
माझा हार्दिक घरतच आहे.
Channel welcome to.
सगळे वाट लावले माझी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्या जत्रान काही इकायला आलेस?
Welcome to channel my my channel welcome.
ice ऐसं वाटतं तू जत्रान काही विकायला आलेस. सगळी कंटाळले आणि कविता दे म्हणा खास हवा घालायला आले. हवा घाल मला, हवा घाल. हा, हवा घालायला आले मला खास. कती बहिणीसला चिंता, कती बहिणीसला.
किती किती तू
काय झालं आता आम्ही दोन वाजल्या आणि आम्ही रूमवर पोचल्या. आता हे काय झालं, आम्ही चार रूम बुक केलेल्या, दोन जेंट्ससाठी आणि दोन लेडीजसाठी. आणि आम्ही शेंगलेलं त्यांना का आमची पंचवीस माणसं हातीन आणि थोडीशी छोटी पोरं हातीन म्हणून अशी एकूण तीस माणसं शेंगलेली. आता ती बाई शेंगते का नाही, सोळाच माणसांची तुम्ही बुकिंग होती, आता तुम्ही चार नाही आठ रूम घ्या म्हणून. तर ही बघा ही रूम आहे ना पंचवटी बीच रिसॉर्ट, आम्ही अकरा आलतो. तर आता या बाईने शेंगलं का चार रूम ऐवजी तुम्ही आठ रूम घ्या. तर आमच्या माणसाने काय केलं, जे बुकिंगचं पैसे दिले होतं ऑनलाईन ते परत घेतलं आणि आता दुसरी रूम बघायला गेल्या.
अरे एकदा माहिती आम्हाला दहावीरलेली आवले आपू पिकनिकला ना नानी पाणी नव्हतं दिलं त्या जेवायला, दहावीरले डायरेक्ट जात होतं.
नाही बेकार माणसं बोलू शकतो यार, माणूस की नाही.
माणूस कोण आयला का बाहेरचा काही
पण नॉर्मली बोलू शकतोस ना तू. ती कशी बोलते ना,
तेच बरं हिचा आवाज येते म्हणून काय झालं बरं आम्हाला माहिती मग
ना आपण म्हणलो सुद्धा कधी जाईल असता.
जाऊ दे तिची वाढीन कोण नेणार आज.
तुला काय वाटतं तिने आपल्याला रूम नाही दिला त्याच्यावर?
काय दिलं पाहिजे ना.
राग आले जाम जाऊन ठेचावी तिला.
ब्लॉक केले का? तुला काय वाटतं पांचो तिने आपल्याला रूमच नाही दिली? अरे बुक करून शिकन पक्की खोटी बोलते ना ती.
इचरायला पाहिजे हो.
स- सगळे शिवा देतात तुला.
आणि चल फोटो काढू गाडीशी एक तो तो तो
आहे पोटान काही नाही.
आई एक रूम नाही मिली आहे ना, फोटो चाललाय.
आहे पोटान आले आजार
फोटो अवतार हो, अवतार सगळ्यांचे फोटो.
नाही, हिला काल काय सांगते, माझी चार्जिंग नाही, मी फोन पण अनिता बोलते एक फोटो काढायचा आणि ठेवायचा वे टू काय दिवेआगर.
जेवा
दिव्यागर.
अरे मी सांगते माझा फोनचा प्रॉब्लेम जाईल, मी फोन नीट करायला आले, फोटो नाही निघणार उद्या. तर ती सांगते एक काढ एक
जा बाय.
जा नवऱ्याच्या बरोबर काढ जा, मी आलो.
अरे तिने आधीच सांगायला पाहिजे होतं ना तेवढे दिवस आधी.
आई आपली माणसं काय गेली ती बिबल ड्रायव्हर आहे तो, बाकी काय गेली.
अरे जाऊ दे, आता काल तरी सांगितलं असतं तरी झालं असता.
मग आता मगाने फोन
आम्ही सगळ्या लेडीज आहेत ना जेवायला बसलेलो आणि जी जेंट्स लोक आहेत ना ती सगळी रूम बघायला दुसरीकडे गेलेली होती. आता मी जेवत होतो ना तेव्हा यो कुल्फीवाला आहे ना तयच येऊन राहिला. त्याला माहीत आहे जेवल्यावर आहे ना सगळीजणं कुल्फी खातीलच म्हणून, का गरम पण तेवढाच होत होता. आता ती जवळी जेवल्या ना त्यावेळी सगळे कुल्फ्या घेतल्या सगळे बी.
तर गव्हाचे पण ते बरं नाही ना तोंडाला चिकाटतील ना, मग त्याच्यापेक्षा गव्हाणाचं ना भाजायचं जरासं, मग मिक्सर मध्ये वाटायचं, हा ना मग चालायचा.
मग त्यांनी सगळं आपला ड्राय डिंक डिंक ड्रायफ्रूट सगळा
गव्हाचं
म्हणजे सगळं कटलं.
सगळी कट रेसिपी आली हा, मोबाईल मध्ये रेसिपी आली.
तुपान भुजाचा करायची खायची पण.
म्हणजे आवरे सगळं कटालन रूम दिलं नाही.
हा, ओला खोबरा नाही मावशी, सुका खोबरा आवरा भारी गव्हाचा पौष्टिक, एकदम पौष्टिक, म्हणजे बाहेर गावाला जाम भारी.
बायकांचा असून असून विषय काय असतील हेच नाही. किचन किचन तो सुटलाच नाही. कय पण जा तरी किचन सुटत नाही. अजून कोण नाही आला. आता ही ऊसाची रसाची गाडी इथून चाललेली, तर आम्ही त्याला थांबवला आणि सगळ्या ऊसाचा रस पिला. तोपर्यंत आमच्या दादासांचा कॉल आलेला की रूम भेटलंय, तर तुम्ही सगळ्या बी पटापट रूमजवळ या. त्या आत्या बोंबलाची चटणी मस्त बनवलेलीस, कशी बनवलेलीस?
हा काय आम्ही आम्ही काय केलं, बोंबील हाणलं बाजारांशी, ते बोंबील भुजलं, त्यांची बगर मोरली, त्यांचं काट केरलं, ते बारीक केलं, मिरच्या घेतल्या आवऱ्या आवऱ्या, लसूण घेतला, मीठ घेतला, न ते पाट्यावर येटल्या.
हां हां हां, पाट्यावर
हा पाट्यावर येटला, अशा येटल्या पाट्यावर.
मग मस्त.
न मग त्यान त्या बोंबील कालीला न चेचलं.
हा
काय आमची दोन पाटा दोन कशी ठेसवले मस्त बनविले.
जाम भारी,
जाम भारी.
जाम सगळे भेटले.
ब्लॉगर बनू शकतो.
आता बसपासून रूमपर्यंतचा जो रस्ता आहे ना तो थोडासा आम्हाला चालत जावायला लागल, म्हणून आम्ही सगळे आता बसमधून उतरून चालत चाललो.
नाही होतं दिवेआगरला टाइमच होता नेहमी. मग रूम बघता बघता त्यासाठी आम्ही बुकिंग केलं, तो आपल्याला त्रास नको म्हणून.
तली तली आणले तली
हलद हलद
काय ग?
आयलो रूम. आता आम्ही सगळे तयार झालो आणि आम्ही चाललो बीचवर. ही आमची रूम स्मिथ बीच रिसॉर्ट, ते समोरच आहे समुद्र, बीच आहे बीच. या कौशी तयार होतात बा येतात हिरोईन.
जे अख्खा दिवस दमलेलो ना, ती पूर्ण थकाने बीच बघून गेले, मस्त एकदम. आम्ही इथं ना दोन वाजता पोचलेलो दुपारी, पण ते रूमचा असा मॅटर झाला ना, म्हणून मग आम्हाला दुसरी रूम शोधता शोधता चार साडेचार वाजलं. मग सगळेजण आली, दमलेली होती ऑलरेडी, मग फ्रेश झाली, सगळे मी चेंज केला, मग आम्ही बीचवर आलो. तर आम्हाला बीचवर येता येता साडेपाच सहा वाजलेलं, संध्याकाळ झालेली आणि एकदम मस्त सनसेटचा असा व्ह्यू आम्हाला बघायला भेटला. थांब चारू, आत नको लावू कशाला. काय शी दगड आहे ना, नक्की दगड आहे ना? अरे तावरे लांब आतमध्ये चाल, पवता तर नाही आहे कोणला, पवता तर नाही आहे.
हा मला येतो पावता, पण मी आता सध्या पाहू नाही शकत, सॉरी.
परलो आम्हाला नाही आहे, परलो बिरलो मग त्याच्यान.
बनाना बोट.
नाही बाबा, भीती वाटतंय.
अरे काय काय भीती आहे?
परलो मग
अरे पक्षी कसं तू
ही बनाना राईड नाही.
नाही, वेगळी राईड आहे ना. हा
बनाना राईड आहे.
पण ती तवरेच आतमध्ये चाल ना, तवरेच आतमध्ये चाल ना ती.
काय तक्रार, ती बोट चालते ना तवरी की, ती बघ ती बोट दिसते तवरे की राल.
तवरे तवरे थोडी आहे काही बी ना ना, काही बी ना ना.
तू बी बेसशील ना बनाना राईड मध्ये?
हे त्याच्यापेक्षा ये बोट मध्ये जा,
याच्यान
कोण ते बघ, ते बघ ती ती हा ती बघ, ती बोट आहे बघ, ती पण बघ.
तुला पाय तीनशे रुपयाचा खाली जाईल.
परत बघ परत.
कित कित कित
त्याचं राईड कोणची घेवायची चाललंय? साराच एक्सायटेड आहे त्याला बनाना, पण मला भीती वाटतंय समुद्रात आतमध्ये जावायला, लाटा जाम फास्ट जातील, लय भीती वाटतंय. नाही त्याला भिजायला शेंगतोय मी, भिज र, पण तो नाही नाही व्हिडिओचा नाही भिजला, पाण्यात नको जास्त.
अरे इथपर्यंत अरे हे डॉल्फिन बघायला गेलं म्हणून बनाना बोट मध्ये नेतो.
लाटा एकदम भरपूर फास्ट येतात म्हणून भीती वाटते आम्हाला राईड करायला. तर आम्ही राईड करायला नाही जाऊ, आम्ही फक्त समुद्रात भिज जाऊ. तर सर भिचल भिचल ते बघ दादा तीन मग तिकडे. सगळे बीचवर दमला आणि आता सगळे नाश्त्याला बसला, लॉलीपॉप खायला. नॉनव्हेजवाले सगळे तिने.